अजित पवार हे shinde fadnavis मंत्रिमंडळात येण्यासाठी उत्सुक होते, त्यावेळी शरद पवारांनी सुरुवातीला त्यांना पाठिंबा दिला होता, ते त्यासाठी 50% अनुकूल देखील झाले होते, पण पवारांनी आयत्या वेळी कच घेऊन माघार घेतली, असा गौप्यस्फोट शरद पवारांचे निकटवर्ती नेते प्रफुल्ल पटेल यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत केलेला आहे. पटेलांच्या या दाव्याला राज्याचे मंत्री ChhaganBhujbal यांनी देखील दुजोरा दिलाय. एवढंच नाही तर त्या पुढे जाऊन त्यांनी आणखी एक गौप्यस्फोट केलाय, त्याबद्दल तर जाणून घेणार आहोतच, पण आतापर्यंत म्हणजे अजित पवार जेव्हा महायुतीत सामील झाले तेव्हापासून ते शरद पवारांना याच मुद्द्यावरून लक्ष्य करताना दिसत आहेत. त्याबद्दल नेमकं काय घडलेलं आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा रिपोर्ट शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे भाजपला पाठिंबा देण्यासाठी तयार होते, पण ऐनवेळी त्यांनी माघार घेतली. अशा प्रकारच्या बातम्या अधूनमधून तुम्हाला वाचायला आणि ऐकायला मिळत असतील. अर्थात शरद पवार यांच्याकडून किंवा त्यांच्या पक्षातल्या नेत्यांकडून याचं खंडन होत असतं, पण या निमित्तानं पडद्यामागे काय होत असावं अशी चर्चा आता जोर धरायला लागलेली आहे. त्यात सत्यता असल्याचं देखील आढळतं, कारण 2014 मधली परिस्थिती आठवा. ज्यावेळी सरकार बनायला वेळ लागत होता त्यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं न मागताही भाजपला पाठिंबा देण्याची तयारी आणि घोषणा केली होती. शरद पवारांच्या याच राजकारणावरून आता त्यांच्याच पक्षातले नेते जे आता त्यांच्यापासून वेगळे झालेले आहेत ते उघडपणे बोलायला लागलेले आहेत. PrafulPatel यांनी शरद पवारांबाबत हा गौप्यस्फोट केलेला आहे. प्रफुल्ल पटेल मागच्या काही दिवसांपासून ईडीच्या कारवाईपासून अधिक चर्चेत आहेत. अखंड राष्ट्रवादीत प्रफुल्ल पटेलांचं स्थान वरचं होतं. ज्यावेळी शरद पवारांना प्रफुल्ल पटेलांच्या ईडी कारवाईबद्दल विचारलं जायचं त्यावेळी ते पटेलांची पाठराखणही करायचे. अनेक पत्रकार परिषदांमधून ते दिसून देखील आलेलं. आता अशा वरच्या फळीतल्याच नेत्यानं पवारांबाबत हे विधान केलेलं असेल तर ते गंभीरतेनं घ्यावंच लागेल. त्यांच्या मतानुसार ज्यावेळी अजित पवार यांना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्तेत सहभागी व्हायचं होतं, महायुतीत जायचं होतं, त्यावेळी शरद पवार हे अनुकूल होते. 50% त्यांचं मतही झालं होतं, पण त्यांनी ऐन वेळी कच खाल्ली असं पटेल म्हणाले. बरं, असं म्हणणारे पटेल हे काही पहिलेच नेते नाहीयेत. प्रफुल्ल पटेलांच्या या विधानाला दुजोरा दिलाय तेही राष्ट्रवादीत वरच्याच स्थानावर असलेल्या नेत्यांना. कोण आहेत ते? ChhaganBhujbal.
अनेक वर्ष त्यांनी शरद पवारांसोबत काम केलं. अजित पवारांच्या वेगळ्या निर्णयानंतर प्रफुल्ल पटेल, ChhaganBhujbal यांच्यासारखे लोक पवारांची साथ सोडणार नाहीत असं जनमानसातून बोललं जात होतं. एवढा आत्मविश्वास लोकांना त्यांच्याबद्दल होता. पवारांच्या सांगण्यावरूनच ते सत्तेत सहभागी झाले असावेत अशा देखील चर्चा त्यावेळी रंगलेल्या. पण यावर आता हे ज्येष्ठ नेते उघडपणे बोलायला लागलेले आहेत. पटेलांच्या त्या दाव्याला भुजबळांनी दुजोरा दिलेला आहे. त्यांनी काय म्हटलंय बघा. महायुतीत जायचं होतं त्यावेळी शरद पवार हे अनुकूल होते, 50% त्यांचं मतही झालं होतं, पण त्यांनी कच खाल्ली. पण म्हणजे पवारांनी फक्त 2019 किंवा 2023 मध्येच कच खाल्ली असं नाहीये, तर 2014 मध्ये देखील त्यांनी धडसोड वृत्तीच दाखवली याची आठवण ChhaganBhujbal या ज्येष्ठ नेत्यांना करून दिली आहे. या नेत्यांच्या गौप्यस्फोटानं आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत. अजित पवार गटातल्या नेत्यांनी साहजिकच प्रफुल्ल पटेलांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे, तर शरद पवार गटातल्या नेत्यांनी हा दावा चुकीचा असल्याचं म्हटलेलं आहे. आता ChhaganBhujbal नेमकं काय म्हणालेले आहेत बघा. ते म्हणतात, मी पटेलांची मुलाखत ऐकलेली नाहीये, पण शरद पवारांनी आधी सुद्धा भाजपा प्रणित एनडीएत जाण्याचा प्रयत्न केला होता. 2014च्या निवडणुकीत देखील पवारांनी तसा प्रयत्न केला होता. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, 2014च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजपामध्ये बिनसलं होतं. भाजपाचे जे बहुमतापेक्षा जे आकडे आहेत ते कमी आले होते आणि तेव्हा आम्ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपच्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. तेव्हापासूनच हे सगळं सुरू झालेलं आहे. शरद पवारांनी तेव्हा सुद्धा धरसोड वृत्तीच दाखवली होती असा दावा ChhaganBhujbal यांनी केलेला आहे. PrafulPatel यांच्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाष्य केलेलं आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस काय म्हणालेले आहेत बघा. मी आता या निवडणुकीत त्या दाव्यावर काहीही बोलणार नाही. मी या आधी देखील या विषयावरती बोललेलो आहे, परंतु हेच सत्य आहे असं जे काही शिक्कामोर्तब आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील यावरती भाष्य केलंय आणि खरं तर प्रत्युत्तर दिले म्हणता येईल. ते म्हणालेत की शरद पवार असं कधी म्हटलेले नाहीत. हेच लोक, आता हेच लोक म्हणजे कोण? PrafulPatel आणि अजित पवार गटातले त्यांचे सहकारी.
आता हे लोक सतत जाऊन शरद पवारांकडे आग्रह करत असतील, त्यावर शरद पवार किती वेळा आणि काय काय बोलणार? शरद पवारांनी एखादी गोष्ट मनावर घेतली तर ते पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाहीत, पण त्यांनी नेहमीच मनाविरोधातल्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला. उलट शरद पवार यांना पक्ष संघटना एकत्र ठेवायची होती, मजबूत ठेवायची होती. त्यामुळे असं कुणीही काहीही बोलत असतील तर शरद पवारांनी या लोकांची समजूत काढली असेल, अशी पाठराखण जयंत पाटील यांनी केलेली आहे आणि आपलं म्हणणं मांडलेलं आहे. या सर्व घडामोडी आणि आरोप प्रत्यारोप पाहता एक गोष्ट नक्कीच जाणवते, ती अशी की आज राष्ट्रवादीत जी काही फूट पडली त्याला हेच राजकारण जबाबदार असावं. विचार जेव्हा पक्का असतो त्यावेळी कोणी कितीही पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला तरीही तो यशस्वी होत नाही. पटेलांच्या किंवा भुजबळांच्या दाव्याला समोर ठेवलं तर एक निश्चित की भाजपसोबत जायचं नाही या मतावर पवार सुरुवातीपासूनच ठाम राहिले असते तर राष्ट्रवादीवर ही वेळ नक्कीच आली नसती असं बोललं जातंय, अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.